सर, ब्रेकवर जाण्यापूर्वी आपण ओट्याची रचना याविषयी माहिती करून घेतलेली. सर, ओट्याचा रंग कोणता असावा आणि जी किचनमध्ये खिडकी असते ती ओट्याच्या जवळपास असावी की सर कुठल्या दिशेला असावी?
ओके, दोन गोष्टी आपण मगाशी बोललो की ओट्याचा रंग. आता बेसिकली तुम्ही म्हणता तो प्रश्न बरेच लोक विचारतात की आम्हाला आता या रूममध्ये स्वयंपाकघर आहे, त्या रूममध्ये आहे, मग काळा रंगाचं एक काळा रंग वापरू नका म्हणतो, मग काळा रंगाचं ओट्याचं काय करू असा क्वेश्चन येतो.
हं.
ओटा हा काळा रंगाचा जरा काय पर्याय नाही आहे. ओटा काळा रंगाचा असेल तर काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण दुसऱ्या रंगाचा ओटा ऑड पण दिसतो आणि टिकाऊ पण नसतो, आणि वास्तुशास्त्र आपण काळा रंग ओट्याला वापरला तर काय प्रॉब्लेम येत नाही. आणि ओट्याचा बराच पार्ट आपण कव्हर करतो.
हं.
मग गॅस तुमचं हे तो पार्ट येतो, मग जे भांडी कुंडी येतात, बाकीचं डिशेस बिशेस सगळ्या येतात. त्यामुळे ओट्याचं जर तुम्हाला दिसताना ओटा डोळ्यासमोर काय होतो, काळा पूर्ण दिसतो, पण नक्की तुम्ही घरात जाऊन बघा तुमच्या ओट्यावर पूर्ण सामान असतं. त्यामुळे असं पण काय काळा कलर काय असा तो इम्पॅक्ट निगेटिव्ह करत नाही. काळा ओट्याच्या खालचा भाग तुम्ही पूर्ण तो असतो, तो किचन टॉयलेट असतो, तो वेगळ्या रंगाचा असतो. त्यामुळे ओट्यामुळे असा काय निगेटिव्ह असा इफेक्ट रंगामुळे होत नाही. ब्लॅक कलरचा वापरू शकता गॅरंटीड. नंबर 2 म्हणजे किचनचं खिडकी.
खिडकी.
खिडकी जी असते ती तुमचं कुठं किचन असेल त्या पद्धतीनं खिडकी चेंज होते. कधी बिल्डरचं आपण काय करू शकत नाही, बिल्डरच्या ऑलरेडी ठरलेल्या खिडक्या असतात त्यावर बंद नाही करू शकत डायरेक्टली, म्हणजे आपण ग्लासचं खिडकी असतात त्यामुळे त्याला आपण काही करू शकत नाही.
हं.
अशा वेळेला दक्षिणेला जर खिडकी असेल तरच तुमच्या घरामध्ये असा प्रॉब्लेम येऊ शकतो. फॉर एक्झाम्पल त्या ठिकाणी मी दाखवेल तुम्हाला, आता हे पूर्व दिशा आहे, पश्चिम दिशा आहे, उत्तर दिशा आहे, दक्षिण दिशा आहे.
हं.
तुमचा किचनचा ओटा असताना तुम्हाला पूर्वेला जर तुमचं किचन असेल, तुमचं तोंड असं या साईडला होऊन इथं तुमचं गॅस असलं पाहिजे.
हं.
अशा वेळेला इथं जर काही खिडक्या असतील तर नक्कीच काय कारण नसताना या ठिकाणची दिशा जी आहे मृत्यूची दिशा ओपन झाल्यामुळे आणि आपण व्हेंटिलेशनच्या पॉईंट ऑफ व्ह्यू बऱ्यापैकी खिडकी उघडी असते किचनमध्ये, तेव्हा निगेटिव्ह एनर्जी ऑटोमॅटिकली आत यायला सुरुवात होते. मग मगाशी म्हणतो त्याप्रमाणे ज्या अशा दक्षिणा खिडकी आहेत त्याला आपण फिल्म लावायला हरकत नाही. नंबर 1, किचनला पडदा लावू शकत नाही आपण, त्यामुळं it is not possible. तुम्ही प्लास्टिकचं कर्टन्स वगैरे वापरू शकता की जे वापरू शकता. आणि याच साईडला ओटा असेल तर ओट्याच्या वरच्या बाजूला मी जे दाखवलं तुम्हाला या पद्धतीनं दोषनाशक जे प्लेट आहे ही गॅरंटी लावले तुम्हाला, स्ट्रेट वे तुम्हाला त्या दक्षिणेच्या खिडकीच्या वर लावा, एका खिडकीला एक प्लेट असं लावायचं आहे, ते तुम्ही लावू शकता, ज्यामुळे ती स्क्रीन पसरल्यामुळे तिकडचा दोष हा बऱ्यापैकी कमी होतो.
हं.
उत्तरेला आणि पूर्वेला ओटा असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे. दक्षिणेला समजा तुम्ही बंगलाच बांधताय तर बंगला बांधायचा खूप मोठा म्हणजे बंगला बांधता बांधता विचार केला तर 400-500 पॉईंट निघतात, ते कसा बांधला पाहिजे. तरीसुद्धा बंगला कधी बांधत किंवा काही जर रूम घेत असाल तर लक्षात ठेवा एक खिडक्याचा एक मूलमंत्र, दक्षिणेला असणाऱ्या खिडक्यांची साईज छोट्या करायच्या, पश्चिमेच्या खिडक्या छोट्या साईजच्या करायच्या, पूर्वेच्या आणि उत्तरेच्या खिडक्या कधीही मोठ्या करायच्या, ज्यामुळं प्रॉस्पेरिटीची एनर्जी, पॉझिटिव्ह एनर्जी जी आहे ती पूर्वेकडनं किंवा उत्तरेकडनं येते.
बऱ्यापैकी माझं असं म्हणणं आहे, दक्षिण दिशा तुम्हाला डायरेक्ट क्लोज करता आली आणि तुम्हाला जर त्याने एक पण खिडकी ठेवता आली नाही, that is well and good. काही खिडकी ठेवू नका आणि दरवाजा पण ठेवू नका. दक्षिण दिशा यमाची दिशा पूर्ण क्लोज झाली की तुम्हाला घरामध्ये मेजर आजार पण येण्याची शक्यता नाही आहे, आणि आलं तरी सुद्धा त्या सर्वाईव्ह होऊन तुम्ही ताबडतोब लवकरात लवकर बरे होता. त्यामुळं that is best option की तुम्हाला कधी दरवाजा हा किचन जे आहे ते कधी दरवाजा पण किचनला असतो.
हं.
आणि वेळा बंगल्यामध्ये किंवा बाहेर सामान साफसफाई करण्यासाठी वगैरे कामवाले वगैरे बाहेर जाण्यासाठी काही गॅलरीज असतात त्या साईडला, या गॅलरीचे दरवाजे सतत उघडे राहतात, मग त्यावेळेला येण्या जाण्यापुरत्यासाठी असतात पण उघडे राहतात. अशा वेळा तुमच्या जे दक्षिणेकडचे जे दरवाजे आहेत गॅलरीचे, एस्पेशली फॉर the kitchen, ते तुम्ही त्या ठिकाणी ऑटोमॅटिकली बंद होईल असे ते करून घ्या की दरवाजा उघडला की ऑटोमॅटिकली तो बंद होईल.
हं.
स्पेसिफिकली बंगल्यांचं तर गॅरंटेडली सगळं बंद असेल तर तो त्या कोपराचं किचनचं काम उघडाच राहतो आणि कामवाली बाई येणं जाणं हे करणं ते करणं असतं. तर साऊथ साईडचं किचनमध्ये दरवाजे बंद ठेवणं गरजेचं आहे की ज्यामुळे वाईट शक्ती अन्नामध्ये किंवा ज्या ठिकाणी काम करतो त्या ठिकाणी येणं टाळणं गरजेचं आहे.
हं. नक्कीच सर, पण काही काही किचनमध्ये असं सुद्धा इंटिरियर असतं की देवघर किचनमध्ये असतं आणि वॉशरूम सुद्धा एक्झॅक्टली देवघराच्या समोर असतं. मग सर ते कितपत योग्य आहे?
बरोबर आहे, असं होतं बघा. आता किचन ज्या ठिकाणी आहे किचनच्या या किंवा त्या वॉलला एक तरी स्टोर रूम असतं कधी कधी, किंवा डायरेक्ट तुमचं टॉयलेट बाथरूम गॅरंटीली अटॅच असतो आणि लगेच त्यानंतर लगेच बेडरूम असतं.
हं.
त्यामुळे काही वेळा असं होतं की दरवाजा जो असतो छोटे 1 BHK फ्लॅटमध्ये असा प्रॉब्लेम जास्त दिसून येतो की टॉयलेट किंवा बाथरूम दरवाजा डायरेक्ट किचनच्या ओट्याला फेस करून असतो त्या ठिकाणी जो आहे तो. तर अशा वेळेला दरवाजा जो आहे हा दरवाजा किचन जे टॉयलेट बाथरूम जे वास्तुशास्त्राप्रमाणे घराच्या आत नसायलाच पाहिजे, त्यासाठी वेगळा मी एपिसोड घेणार आहे. पण अशा प्रकारचं जे मिरर जो आहे या ठिकाणी मागं यंत्र आहे, हा जो मिरर आहे हा मिरर तुम्ही त्या टॉयलेटच्या दरवाजावर बाहेरच्या बाजून लावायचा आहे किंवा टॉयलेटच्या चौकटीच्या वर बाहेरच्या बाजून लावायचं आहे किंवा दरवाजावर लावायचं आहे की दोष नाहीसा व्हायला पाहिजे. त्याचबरोबर किचनच्या ठिकाणी कुठं त्याचं ओपनिंग होतंय त्या ठिकाणी किचनला एखादा पडदा जाड लावायचा की ज्यामुळे अल्टिमेटली तो कायम येता जाता त्याचा इम्पॅक्ट हा समोर होणार नाही.
हं.
मी स्वयंपाक किचनच्या कडे ओट्याकडे असेल तर. आणि असं पण होतं कधी कधी की किचनमध्ये देवघर ठेवायला जातो आपण आणि ते देवघर आणि टॉयलेट किंवा बाथरूमचा दरवाजाला काही प्रॉब्लेम नाही. टॉयलेट संबंध दरवाजा जर तुमच्या डायरेक्ट देवघरासमोर असेल तर मात्र तुम्हाला त्या ठिकाणी देवघर ठेवता येणार नाही, किंवा असं फिक्स पार्टिशन करायला लागेल की ज्यामुळं देवाला पूजा करायला बसल्यानंतर तुमची पाठ इकडे होईल त्या ठिकाणी पूर्णपणे काहीतरी सॉलिड वूड पाहिजे, एनर्जी लेवल समोर ट्रान्सफर होणार नाही, असं असणं गरजेचं आहे. तर यासाठीच कसे वेगळे वेगळे प्रोडक्ट पण मी इंट्रोड्यूस केले आहेत, देवघर पण केलेलं आहे किंवा वास्तुशास्त्र पण त्याची एनर्जी लेवल अल्टिमेटली ऑटोमॅटिकली वाढावी म्हणून.
हं.
आणि किचनमध्ये मी अन्नपूर्णा देवी सांगितलं आहे की ज्यामुळे ते एनर्जी वास्तुदोष अल्टिमेटली नाहीसा व्हावा म्हणून.
तर ह्या सगळ्या गोष्टी वापरल्या की अल्टिमेटली रिझल्ट मिळतोच. आणि माझं कॉपीरायटेड प्रोडक्ट आहे सगळे बेसिकली, की जे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया दिल्ली मिनिस्ट्रीचे कॉपीराईट आहे, पेटंट अप्लाइड आहे, त्यामुळे डिझाईन रजिस्टर्ड आणि ट्रेडमार्क रजिस्टर्ड आहे.
हं.
मी म्हणजे कोणीही काही याला कॉपी नाही करू शकत. आणि इथं ऑथेंटिसिटी येते ना, बाजारामध्ये आपण काही घेतो तर प्रत्येक गोष्ट कॉपीराईट आहे सांगत नाही, कोणी काही दाखवतं ते कॉपीराईट असतं असं काही नाही आहे.
हं. डेफिनेटली. हो.
कॉपीराईट असणं म्हणजे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया दिल्ली मिनिस्ट्रीचा स्टॅम्प लागतो, येस हे जे काढलेलं आहे हे गॅरंटेडली ऑथेंटिक आहे. हे मिळवण्यासाठी काहीतरी इनोव्हेशन करायला लागतं आणि ते इनोव्हेशनलाच तुम्हाला कॉपीराईट मिळू शकतं. इनोव्हेशन म्हणजे संशोधन, काहीतरी हे संशोधन आहे आणि हे संशोधन वास्तुशास्त्रामध्ये आहे. आणि माझं ॲप आहे वास्तुपंडित 124, यामध्ये सगळे इनोव्हेटेड प्रोडक्ट ऑलरेडी मी इंट्रोड्यूस केलेले आहेत.
हं.
तर वास्तुपंडित 124 जे ॲप आहे ते डाउनलोड करायला पाहिजे सगळ्यांनी, करा. आणि त्यामध्ये घरात तुमच्या पर्सेंटेज जे आहे ते घराचं कळतं की ज्यामुळे किती पर्सेंटेज.
हं.
आता हे तुम्हाला मी सांगितलं किचन या ठिकाणी, किचन या ठिकाणी, मग तुम्ही किती वेळा ते सारखं सारखं बघत बसणार किंवा तुम्हाला कन्फ्युज होणार, माझे कोणाला विचारू, मग कोणाला विचारू काय गरज नाही. डायरेक्ट माझे प्रतिनिधी आहेत, जे प्रतिनिधी तुम्हाला घराघरात तुम्हाला येऊन तुम्हाला गाईडलाईन देतील आणि त्याबद्दल वास्तुपंडित 124 ॲप डाउनलोड करून तुम्हाला दाखवतील, डाउनलोड केलेलं असतं त्यांच्याकडे, पर्सेंटेज काढून देतील, तुमच्याशी डिस्कस करतील आणि कुठले कुठले प्रोडक्ट घेतले पाहिजे ते तुम्हाला सांगतील आणि ते प्रोडक्ट तुम्ही वापरू शकता, ऑनलाईन मिळवू शकता आणि वास्तुशास्त्रावर घर पण चांगलं होऊ शकतं. ऑल ओव्हर महाराष्ट्रात वास्तू व्हिजिट जे आहेत प्रतिनिधी थ्रू चालू आहेत. तर तुम्ही त्याबद्दल तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल तर खाली स्क्रोल होत आहेत नंबर, अपॉइंटमेंट तुम्ही घेऊ शकता. ॲज वेल ॲज कुठे कुठे एक्झिबिशन चालू आहेत ते पण त्या ठिकाणी दिलेलं आहे.
हं.
अनेक वेळा एक्झिबिशन दरम्यान त्या त्या ठिकाणी व्हिजिट्स पण असतात, तसं पण तुम्ही प्रायोरिटीने विचारू शकता आणि वास्तुशास्त्रावर घर तुमचं सुखसमृद्ध भरभराटीचं करू शकता.
<chuckles> नक्कीच सर. घरातल्या किचनविषयी जे काही आज मार्गदर्शन केलं सर, त्यासाठी खूप खूप धन्यवाद सर.